पुणतांबा या ठिकाणून निकम, अनिल निकम, त्याचप्रमाणे बाप्पू थोरात, त्याचप्रमाणे फकीरा थोरात, त्याचप्रमाणे सचिन वंजारी, पप्पू थोरात व अक्षय थोरात या लोकांनी, कार्यकर्त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर आणि यांच्या कामावर श्रद्धा ठेवून आज कोपरगाव शहरामध्ये येऊन जाहीर प्रवेश घेण्याचे मानस केले आहे. कारण की महाराष्ट्रभर बाळासाहेब आंबेडकर यांचं झंझावत चालू आहे, सुजात दादा यांचं झंझावत चालू आहे, रेखाताई ठाकूर यांचं झंझावत चालू आहे आणि ते महाराष्ट्रभर भाजप आणि RSS यांना हरवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर रात्रंदिवस महाराष्ट्र पिंजून काढत आहे. आणि येणाऱ्या काळात जो मुख्यमंत्री होईल तो वंचितला घेतल्याशिवाय किंवा वंचितच्या शब्दावर शिवाय होणार नाही. बाळासाहेब जे शब्द सांगतील तोच मुख्यमंत्री होईल, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. म्हणून असंख्य तरुण आणि कार्यकर्ते हे वंचितमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहे, परंतु आमचेच काही कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास दिरंगाई होत आहे. त्याच्यामुळं इथं येऊन त्यांनी जाहीर प्रवेश घेण्याचं मानस केलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी जे जे मित्र मुद्दामून आलेले त्यांना आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश देत आहोत आणि भावी काळासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो. येणाऱ्या काळामध्ये खासदारकी असेल, आमदारकी असेल, वंचित बहुजन आघाडीचा झेंडा आम्ही दिल्लीत पण लावू आणि महाराष्ट्रात पण लावू, अशी त्यांनी मला गवाही दिली आणि त्यांना शुभेच्छा देतो. शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, और बिकने वाला टिकता नहीं बाला साहब के दरबार में, बाला साहब के दरबार में. Thank you. जय भीम, जय वंचित, जय संविधान, जय भारत.